आता असा बिल भेटलाय ना म्हणा, आता कॅमेरामध्ये शूट करते हा. आवरा भारी बिल भेटलाय ना, भेटली ना भेटली. बाबा बाबा, राक्षस असेल डायरेक्ट बघा. तर ह्यो बघा बिल आहे अशी, हे बघा. या पक्का मोठा बिल आहे, मी हात घाललेला आहे. मंडळी, राक्षस आहे राक्षस. तो बघ राक्षस बघ, तो बघ पहिला तुम्हाला बघ, तो बघा. बाबा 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 बाबा, यो बघ, यो काय आहे यो? चायला तर नाही. बाबा बाबा बाबा, यो बघ, यो बघ कसं नाही बघ बघ. बाबा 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 बाबा, यो बघ, यो बघ, बॅग बघ, बॅग बघ. आईची तर नाही. यो बघ, उचलं नाही बा. यो बघ, काला उरवला बा सगळा तो बघ. लय डेंजर. बघितली ना व्हिडिओ, नक्की लाईक करा आणि आपल्याला फॉलो पण करा. हे बघा, असं नाही ब बाबा बाबा. तर बघितली ना, तुम्हाला बोललो ना, असला तर राक्षस असेल डायरेक्ट. उभं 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 उभं. बाबा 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 बाबा, हे बाबा उचलं नाही अजिबात. उभं सर्व त्याचं सर्व. कशी वाटली व्हिडिओ? आवडली ना? आवडली असेल तर नक्की लाईक करा. उभं मांडीवरती चालवा आता माझी तो.